चे दरवाजे खोललेत. आता याच्यामध्ये चांगले खेकडे आलेत मित्रांनो. मोठे आहे बघा, पकड पकड पटकन, लय मोठे आहे जुन्या. पकडली का? साईज पण मित्रांनो लय खतरनाक आणि खेकडे पण लय भेटतात मजबूत. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता वाजलेत 8 आणि आपल्याला मित्रांनो आता लावायचे ट्रॅप. तर आपण मित्रांनो तेलाचे कॅन आहेत ना, त्याच्यापासून जबरदस्त ट्रॅप बनवलेत, तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढे. चला फटाफट मित्रांनो आता लावूयात ट्रॅप. आपल्याला रात्रभर लावून सकाळी काढायला यायचेत आणि आपण मित्रांनो ट्रॅप लावून जाणार आहे खेकडे उजाडायला. बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे असे डबे बनवलेत आपण मस्त. आपण बिसलरी बॉटल आणि तिकडे मिरिंडाची बॉटल पॅक केली त्याला. इकडे आतडे बांधलेत आपण, घेस आतडे टाकून. चला आता फटाफट मित्रांनो आतडे बांधताना काही व्हिडिओ बनवला नाही, आता फटाफट टाकून घेऊयात. सकाळी तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपण ट्रॅप कसे बनवलेत. आता अंधारात मित्रांनो जास्त काय दाखवणार नाही, फक्त आपण फटाफट टाइम झालाय फटाफट टाकून घेऊ. तर हा पहिला ट्रॅप आपल्याला बंधारे मित्रांनो, बंधाऱ्याच्या वरच्या बाजूला टाकायचे. इथं आपण पहिला ट्रॅप टाकून घेणार आहे. आणि इथे आहेत ना बंधाऱ्याच्या कपाऱ्या आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे इथं मोठे मोठे खेकडे जातील याच्यामध्ये. आणि आपण जो डबा आहे ना ट्रॅप बनवला त्याला मस्त होल पाडलेत, जेणेकरून त्याच्यात पाणी जाण्यासाठी. कसा डायरेक्ट खाली जाते तळाला. आपल्याला एक असं बांधून घ्यायचंय दगडीला. आपला दुसरा ट्रॅप आहे मित्रांनो, आपल्याला इथं टाकायचंय. एक बंधाऱ्याच्या वरच्या आणि एक खालच्या बाजूला टाकले. हे आपण दगड आणले, त्याला आपल्याला ट्रॅपची दोरी बांधायची, जेणेकरून आपल्याला सकाळ वाढायला सोपं जाईल. हा टाक, असं टाकून घ्यायचंय बघा. जास्त क्लिअर दिसत नाही मित्रांनो. त्याला बिळ पाडले ना, ते डायरेक्ट तळाला जाणार. गेला मस्त. आता आपल्याला दगडीला बांधून घ्यायचे. खोले का नाही चांगलं इथं? ते पोचला का तळाला? हा हा का असं आपल्याला दगडीला पॅक बांधून घ्यायचे. अशा आपले दोन्ही पण ट्रॅप मित्रांनो लावून झालेत. सकाळ तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपण ट्रॅप कसे बनवलेत, कसे पॅक केलेत ताराने, आणि खेकडे काढण्याची जागा पण तुम्हाला सकाळ दाखवतो. तर मंडळी फायनली आहे. हा पकड पकड. पहिलीच मित्रांनो बोनी आहे बघा, एकच नंबर खेकडे भेटले आपल्याला, एकच नंबर. मित्रांनो आपण मस्त ट्रॅप लावलेत आणि आता आपण आलोय खेकडे उजाडायला. हा अजून एक आहे, पकड ना पकड हा पकड.
पकड शुभम.
इथे एक आहे बघा मित्रांनो खेकड. आले आले आपल्याला दोन खेकडे भेटलेत. पकड बा, पकड डायरेक्ट. येते ना तुला पकडता? हा पकड
काढ बाहेर.
डायरेक्ट ओढ. हा मस्त मोठी ही पण. हा इकडं मित्रांनो इथे एक खेकडे आणि जीवन दाखवते हातातली. हा मस्त मोठे भेटले. आपण मस्त मित्रांनो ट्रॅप लावून आलोय आणि आपल्यासोबत शुभम आहे, जीवन आहे आणि जीवनचा भाव येतोय मित्रांनो रामा. तर चला फटाफट मित्रांनो, आले आले आपल्याला दोन खेकडे भेटलेत. मस्त भोनी झाली आपली, एकच नंबर. हा चल पुढं बघू आता आपल्याला किती भेटतात. भात शेती मित्रांनो, इकडं भात शेती केलेली आहे बघा अशी. आणि भात शेतीमधूनच मित्रांनो वाडा आहे, त्या वड्यावरती आपण आलोय.
इकडे.
हा आहे, हा पकड पकड. अजून एक भेटले बघा मित्रांनो.
पिशवी धरतो का कोण?
हा दाखव. हा एकच नंबर. टाक नीटवाने. राम आले, रामाला सांगू धरायला का नाही? शुभमला सांग.
अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे तिथं खाली बघ.
हा कुठे?
हे बघ इथं. हा
अरे हा का इथे एक खेकडे मित्रांनो, एकच नंबर. ही साईज पण एक नंबर आहे.
हा हे बघ,
हा एकच नंबर. हा एकच नंबर. टाक. आईला आले आले चार खेकडे भेटले.
चार भेटले एका जागेवर.
हा एका जागेवर चार भेटले डायरेक्ट. पकडले,
हा पकडली.
हात घातलाय बघा डायरेक्ट.
यायला गेली रे, गेली.
गेली इकडे आली, इकडे आली.
इकडे आली, इकडे आली.
आता तिकडून तिकडून हात घाल ना, तिकडून तिकडून इकडे इकडे सर.
दोन्ही कोण, हा दोन्ही कोणी हात घाल.
भेटणार बरं का, चांगली साईज आहे का नाही?
हा हा
भेटली ना?
काढ मातीतून वड इकडे डायरेक्ट.
हा मातीतून वर डायरेक्ट, नाही काय खडक नाही जाऊ दे.
हा
हा एकच नंबर.
हा
दाखव,
सोड इकडे.
थांब. एकच नंबर रे. चला आता खालती जायचंय का इकडं? वर जायचंय ना?
वरती. हा
दगड वर कर, दगडी खाली. रामा पकड, हे पकड. हा आली <laughs> कशी आली बाहेर ती लगेच. मस्त मोठी रे.
हे धरा.
पकड ना आता. मग लय म्हणतो होता मी पकडितो बॅटरी त्या माग.
हा इथं आहे बारीक आहे. पुढे रे बारीक आहे ना.
मोबाईल आहे ना, दाखव.
दे.
अरे हळूहळू चावल. हा टाक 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 पिशवी टाक. शाबास. कुठं म्हणतो होता हाय रे? थोडं थोडं वरती वरती आलं ना मित्रांनो का बांधत असा बांध आल्यावरती आपल्याला असा अडचणीतून जायला लागते बघा. किती अडचण आहे इकडं, जबरदस्त अडचण आहे, जबरदस्त.
ह्या पाटाला पण असतील का नाही खेकडी?
आपण पाटाने घरी जाणार आहे.
ह्या पाटाना का? हा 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 पकड.
हो, खेकडे व्हिडिओ काढणार का?
मोठे.
आहे दो बारीक.
अरे घालावली ना तिथंच आहे, पकड. पकडली का?
इकडं आली, इकडं आली, इकडं.
हे बघ इथे, धर, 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 हा पकड पकड. अरे पकड पकड. हा हिला लय चुतडा केला रे ती ना.
हा ना. कुठे गेलेली काय झालेली नाद ना.
कसले बघ, अय साईज कसले पण. हा खतरनाक साईज आहे. हा एकच नंबर रे खेकड. बघा मित्रांनो कसली जबरदस्त साईज आहे इथं आत, इथं आतमध्ये. पण ती पकडता नाही येणार असा विषय. धर बरे हे हातात धर.
थांब बरं, हात घालून बघ.
हे धर, हे मी धरतो, हे धर. हे दोन्ही पण धर. बॅटरी कर. हा रामायण व्हिडिओ धर, चालूच राहू द्या.
काय विषय झाला?
गावात. अरे बाप, साईज कशी हा कसली साईज आहे जीवन्या.
या गाडी भेटतच नव्हती मी यायची.
ओय
दादा इकडे बघा ये.
साईज बघ ना, खतरनाक आहे साईज, खतरनाक. एकच नंबर. काम 25 डायरेक्ट.
10 मध्ये ओढून काढली.
बघायला बघ,
अरे हातीच लागायची नाही खेकड्याला आले.
खतरनाक साईज आहे ना पण.
आयुष्यपत
केवढी
हातीच लागायची नाही खेकड्याला आले.
हा? हा. हळू जर रे, त्याच्या का देवा त्या पटकन ये, लय मोठे आहे बघ, पकड पकड पटकन, लय मोठे आहे जीवन्या. पकडली का? पकडली?
हा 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 काय साईज आहे राव, हा ना.
हा काय साईज आहे राव. <laughs> आईला हा कसले खतरनाक आहे ना, लय जबरदस्त आहे दिसते साईज.
लय नाद रे, लय नाद, लय जबर रे. हे बघ
हा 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 एकच नंबर साईज आहे, खतरनाक आहे रे,
लय मोठी,
खतरनाक आहे, खतरनाक. एकच नंबर साईज आहे, एकच नंबर.
लय नाद आहे. कुठे दिसली?
मंडळी फटाफट जाऊ आता घरी. ही वाट आहे बघा जीवनच्या घरापाशी निघते डायरेक्ट. आणि आता मित्रांनो 10:15 झालेत, इथून आपल्याला 10-15 मिनटं लागतील. 10-15 मिनटामध्ये आपण पोचू. आणि फटाफट तुम्हाला आता बादलीमध्ये ओतून दाखवतो खेकडे. जबरदस्त शिकार झाले मित्रांनो. तरी आपण 8-8:30ला वर आलो होतो खेकडे पकडत पकडत, 1-1.5 तास झाला आणि मस्त खेकडे भेटलेत. जाऊ चला फटाफट जाऊयात आणि खेकडे ओतून दाखवतो आता.
ले कचरे रे डोक्यात.
हम्म.
हा चला मंडळी, मस्त पोचलोय घरी.
हम्म.
आणि आता काय ही टाकी याच्यामध्ये ओतून दाखवतो खेकडे होत आता. चल फटाफट मित्रांनो. साईज पण मित्रांनो लय खतरनाक आणि खेकडे पण लय भेटलेत, मजबूत खेकडे भेटलेत, मजबूत. हा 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 हा, काम 50.
अरे लय जबर, लय जबर. हा,
खेकडे बघा मित्रांनो किती भेटलेत आणि साईज पण सगळी मोठी, नॉर्मल नॉर्मलची हाय, बारीक का नाही.
आणि साईज पण मोठे. हम्म.
पण याच्यामध्ये ठेवली का अशा कुड्यामुळे मोडून टाकणार रे मोठ्या खेकड.
हा.
ही बघ ना केवढी, ही बाजूला कर बरं रामा.
हम्म.
ही बघा मित्रांनो भेटलेली, ही जीवन पकडली का नाही, ही तू पकडलेली खेकडे.
हम्म. हम्म. हो, इथं धरले.
या का असे आहेत ना खेकडे मोडून तोडून टाकणार सगळे, त्याच्यामुळे जेवण जरा ओपन मध्ये ठेवा पाहिजे, म्हणजे नाही का मोठ्या ह्याच्यात.
मोठे ते कोणते कसे पिशवीत ठेवायचं का?
पिशवीत नाही रे, पिशवीत होणार त्याचा थडा. तर मंडळी खतरनाक शिकार झाली आपली आणि जबरदस्त मित्रांनो खेकडे भेटलेत. आता भेटू मित्रांनो सकाळी, जे आपण ट्रॅप लावलेत ते आपल्याला काढायला जायचंय. 7-8 वाजता जाऊयात, बघू आपल्याला त्याच्यामध्ये किती खेकडे भेटतात ते. तर भेटू मित्रांनो सकाळी, बघू आपल्याला किती खेकडे भेटतात ट्रॅपमध्ये. तर शुभ सकाळ मित्रांनो, आपण आलोय आता ट्रॅप काढायला मित्रांनो. रात्री आपण गेलतो खेकडे पकडायला, जबरदस्त मित्रांनो खेकडे भेटले. आपण जे रात्री आता ट्रॅप लावले होते डब्यांचे तेच आता काढायला आलोय. तर चला फटाफट मित्रांनो आता ट्रॅप काढू, बघू आपल्याला किती खेकडे भेटतायत. चला मंडळी पोचलोय मस्त आता लोकेशनला. विशाल मगाशीच येऊन थांबलाय आणि आम्ही आलोय मागून आता. हा आपण मित्रांनो इथं लावला होता बघा, दगडीला बांधला होता. पहिला काढून घेऊ पटापट वड
वड पटापट. तुझं लागेल खाली बरं का.
उचला.
नाही रे. त्याच्यात काय माहिती आहे.
आले.
एक गेले बरं का, एक ते दिसते.
हा
उलटा कर ना असं.
आहे का?
हाय, एक बारीक पिल्लू आहे.
का
त्याच्यात एकच गेलं, एकच एकच.
एकच गेली बघा मित्रांनो. इथून दाखवतो तुम्हाला इथून.
इकडं
हा का आपला दुसरा आहे बघा, दुसरा ट्रॅप आपण लावलेला. हा याच्यात
त्याच्यात आहे का?
मासं बघ किती गेले त्यात.
गेल्या दोन चार गेल्या.
हा ना दाखव इकडे.
मोठंच आहे.
साईज आणि काय रे हाय का पण बारकाले, पण मुरे मासले गेले का नाही.
इथे लय मासे होते रे तिथं, पण तिथे वरून पक्का फिरेल आता.
मस्त आपण ट्रॅपचे दरवाजे खोललेत. आता याच्यामध्ये चांगले खेकडे आलेत मित्रांनो,
खेकडी इथे येशील का रे?
पण साईज पण मित्रांनो फक्त बारीक आहे. त्याच्यामध्ये मासे बघा मित्रांनो किती गेलेत, मुरे मासे गेलेत, मुरे मासे गेलेत, मुरे मासे. 1 2 3 4 5 खेकडे मित्रांनो, पण साईज बारीक आहे. आणि याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला, एकच आहे पण मोठी साईज आहे चांगली आहे. हात कापला असता. हो, ट्रॅप बघा मित्रांनो कसा बनवलाय, बिळ पाडले तिकडून, जेणेकरून याच्यामध्ये पाणी जायला. आपण ट्रॅप पाण्यामध्ये टाकल्यावरती इथे बॉटल फिट केले, पुढची बाजू कापून जसे आपण ट्रॅप बनवलेले तसेच मित्रांनो केले. आणि इथून असं तारानं पॅक केले. आणि इकडे बघा, इथे ना दरवाजा केला इथून खेकडे बाहेर काढण्यासाठी. इथं ताराने पॅक केले, हे तार काढायची आणि इथून डायरेक्ट खेकडे बाहेर काढायला जाग केली. तर मंडळी फायनली आपण ट्रॅप काढलेत. जास्त काय खेकडे गेले नाही, 4-5 खेकडे गेलेत आणि साईज छोटे मित्रांनो. तर रात्री आपल्याला खेकडे भेटलेत मजबूत. तर चला फटाफट जाऊयात मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.